कोणीही कितीही मोठा स्टार असो, अगदी सर्वसामान्य माणसासारखा अंबानीच्या लग्नात गर्दीत नाचत होता. गर्दी पण स्टार लोकांचीच होती म्हणा. आता अंबानींच्या लग्नात आलेल्या प्रत्येक सेलिब्रिटीला दोन कोटींचं घड्याळ गिफ्ट केली म्हणे. मग नक्की हे सेलिब्रिटी घड्याळांसाठी आले होते की कशासाठी? चला जाणून घेऊ. अंबानींच्या मुलाचं लग्न तब्बल चार ते पाच दिवस चाललं. हे सर्व दिवस भारतातील सेलिब्रिटी, भारतीय क्रिकेट विश्वातील दिग्गज आणि विविध बलाढ्य उद्योजक लग्नात ठाण मांडून होते. पण का? आपली सर्व कामे बाजूला ठेवून ही सर्व मंडळी लग्नात का आली होती? त्यांना पैसे देण्यात आले होते की फक्त निमंत्रण? काही हिंदी वृत्तवाहिन्यांच्या म्हणण्यानुसार जे सेलिब्रिटी बाहेरून आले होते, जसं की Justin Bieber, Rihanna, John Cena इत्यादी, त्यांना अंबानींकडून मोठी रक्कम देण्यात आली. या लग्नात हॉलिवूड पॉप सिंगर जस्टिन बीबरने परफॉर्म केलं. त्याला या परफॉर्मन्ससाठी पंच्याऐंशी कोटी रुपये मानधन देण्यात आलं. पॉप स्टार रिहानाने अनंत राधिकाच्या प्री वेडिंगमध्ये परफॉर्म केलं होतं. यासाठी तिला तब्बल चौऱ्याहत्तर कोटी रुपये देण्यात आले होते. क्रूज प्री वेडिंगमध्ये परफॉर्म करण्यासाठी बॅकस्ट्रीट बॉईजना सात कोटी रुपये देण्यात आले होते. तसेच अमेरिकन गायक पिटबुल याला क्रूज पार्टीतील परफॉर्मन्ससाठी चार कोटी रुपये देण्यात आले होते. इटालियन गायक आंद्रेया बोसिलेईने अनंत राधिकाच्या क्रूज पार्टीत परफॉर्म करण्याचे पंचेचाळीस कोटी रुपये घेतले. क्रूज प्री वेडिंगमध्ये परफॉर्म करण्यासाठी केटी पेरीला तब्बल सहासष्ट ते पंच्याहत्तर कोटींच्या दरम्यान मानधन मिळाल्याची चर्चा आहे. अनंत राधिकाच्या दुसऱ्या प्री वेडिंगमध्ये परफॉर्म करण्यासाठी शकीराने दहा कोटीहून जास्त मानधन घेतलं. आता आपण भारतातील सेलिब्रिटींविषयी बोलूयात. आज प्रत्येकाला स्वतःची वेळ खूप महत्त्वाची वाटते. वेळेला खूप मोल आहे. त्यामुळे क्रिकेटर असो किंवा अभिनेता, आपले पाच मिनिट जरी कोणत्या जाहिरातीसाठी किंवा समारंभासाठी द्यायचे म्हटले तरी लाखो रुपये घेतात. तरीसुद्धा हे लोक तब्बल तीन ते चार दिवस लग्नात ठाण मांडून आहेत. भारतात वर्षभर चित्रपट शूटिंग सुरू असतात. या शूटिंगचं बजेटही खूप असतं. त्यात या अभिनेत्यांच्या आणि कलाविश्वाशी निगडीत सर्वांच्या तारखा ठरलेल्या असतात. मग तरीही हे लोक आपला किमती वेळ आणि कामं सोडून या कार्यक्रमाला आले म्हणजे नक्कीच काहीतरी विशेष असणार. बरं, ते सर्व सोडा, अगदी बलाढ्य उद्योजकांपासून ते स्वतः पंतप्रधानांनी या लग्न सोहळ्याला हजेरी लावली, ही सर्वात मोठी गोष्ट. अजय अतुल, बादशहा, ए आर रेहमान यांच्यासारख्या अनेक दिग्गजांचे परफॉर्मन्स या लग्न सोहळ्यात पार पडले. त्यांना बक्कळ मानधन भेटलं असणार हे मात्र नक्की. आता प्रश्न राहिला अभिनेते आणि अभिनेत्रींचा. आपल्या शूटिंगच्या कामामुळे घरातील व्यक्तींच्याही कार्यक्रमाला न जाणारे हे लोक फुकट एखाद्या उद्योजकाच्या लग्नाला जातील का? तेही एका निमंत्रण पत्रिकेवरून आणि शिवाय आपली सर्व कामे सोडून. त्यामुळे नक्कीच सर्वांच्या घरात या निमंत्रण पत्रिकेबरोबर लाखोंचं पाकिट पोहोचलेलं असणार आणि त्या पाकिटावरच लग्नात काम सुरू असणार. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.